का फुलं अगं बाई, चालले का तुमचे?
ठीक आहे ठीक आहे, बोलू शकते. ती पण मेहंदी झाली आहे, मम्मीची पण ऑलमोस्ट कंप्लीट झाली.
मस्त काढली.
खूप छान काढली मम्मीची पण, मस्त नाजूकमध्ये डिझाईन. सो गाईज, फायनली माझी पूर्ण मेहंदी कंप्लीट झालेली आहे. आणि आमचा बाबू बघा कसं दळण दळतोय. बाबू घ्या साई बाई ग बाई.
बोलते पर्स घ्यायची पाच हजार, सात हजारची पर्स एवढीशी. बोलते इकडेच बसेल, बस बस.
सात ना आठ हजारची आहे.
हा, बस ना मग.
ते बोलले आमचे पर्स कलेक्शन तिकडे आहे, तिकडे एकदा बघून येऊ. घरी आहे ती ब्लॅक कलरची आहे आणि ब्लॅक कलरच्या ड्रेस वरती ब्लॅक कलरची पर्स घेऊन काय फायदा आहे का सांगा मला.
पिंक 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 डायमंड.
पिंक कोणी घेतं का? मी चप्पल घेतली एवढी सिल्वर.
तू तो पर्स घेऊन मोबाईल ठेवला ना, मी ठेव- मी सांभाळतो ना मोबाईल तुझा.
मी
आता आम्ही चप्पल गेलेलो, इसके चप्पल बघा, डिंग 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 डिंग. एकदा अशीच घेतलेली, चार का पाच इंच घेतले आणि डायरेक्ट स्लिपिंग.
नाही होती मोठी त्या चालतात.
<laughs> कितीला आहेस काय? सात हजार रुपयाला.
Guys, good morning. So welcome back to our YouTube channel Mister Sandy and Missus Komal. तर आज मी ब्लॉग स्टार्ट करते कारण हे गेले त्यांच्या मित्राच्या, एकदम बेस्ट फ्रेंड आहे, जवळचा मित्र आहे, त्यांची हळद आहे. सो ते गेलेत हळद लावायला हॉलवरती आणि मला घरी सोडलं आत्ता जस्ट, कारण घरी थोडंसं काम होतं भांड्या बिंड्यांचं. ॲक्च्युली भांडेवाले तुम्हाला बोलली लास्ट ब्लॉगमध्ये नाही आहे, तर तिच्यामुळे कसं यावं लागतं इथे. आणि आता दादाच्या लग्नाला राहिलेत फक्त चार दिवस. सो ती शॉपिंग पण थोडीफार बाकी आहे माझी, कपड्यांची वगैरे, बांगड्या, म्हणजे मुलींचं भरपूर काय असं असं का तुम्हाला माहितीच आहे की पोरींची शॉपिंग लास्ट डेपर्यंत संपत नाही, काही ना काय काही ना काय वस्तू राहतच असतात. तर माझे कपडे तर अजून आले नाहीत, मी कुरिअर करायला सांगितले समोरच्यांना, सो ते येतीलच आज उद्यामध्ये. आणि माझा जो मेन रिसेप्शनचा ड्रेस आहे ना, तो ॲक्च्युली पंधरा दिवस पंधरा तारखेला येणार, म्हणजे हळदीच्या दिवशी येणार आहे. तर तेव्हा तर खूप घाई होणार आहे माझी फिटिंग वगैरे सर्व काही. तर तर मी विचार केला की ज्वेलरी किंवा बांगड्या किंवा काही वस्तू राहिल्या आहेत त्या पहिले घेऊन टाकते, मग ड्रेस ऐन टाईमला आला तरी चालेल. सो आता पहिले तर मी इकडे जेवण बनवून घेतले. इथे मी अंड्याची भाजी केली, म्हणजे अंडा फोडून करतात ना डायरेक्टली, तसा रस्सा बनवला आहे आणि भात आहे. सो आता मी जेवण बनवते. आणि तब्येत ना खूप खराब झाली. गावाचा तुम्ही ब्लॉग बघितला असेल, गावाला खूप सारे प्रो प्रोग्राम होते आमच्या एकाच दिवशी झाले, त्यामुळे जरासं तब्येत डाऊन झाली आणि खूप धावपळसुद्धा चालू आहे. तर आणि इकडेसुद्धा आमची शॉपिंग चाललेली आहे दादाच्या लग्नाची. तर दादाच्या लग्नाची सुद्धा पत्रिका ऑलमोस्ट झालेली आहे, म्हणजे लिहून त्याच्यामध्ये नावं वगैरे आम्ही असं काढलेले आहेत. तर आता ही पत्रिका पण दादाच्या लग्नाची छापायला द्यायची, म्हणजे दा Shubhamचं लग्न झालं का लगेचच दादाचं पण तयारी स्टार्ट करणार आहेत आम्ही. आणि ताई आल्या होत्या आम्ही जेव्हा गावाला गेलो होतो तेव्हा, आणि ताईंनी सुद्धा बस्त्याच्या थोड्याफार साड्या घेऊन ठेवल्यात. तर ऑलमोस्ट दादाची तयारी तर पूर्णच बाकी आहे आणि Shubhamची थोडीफार झाली आहे. आणि तर लग्न खूप जवळ आलेलं आहे, टेन्शन आलं आता कसं होईल कसं नाही. बाबू तिकडे घरी आहे आणि घरी पण सगळं कपड्यांचं वगैरे असं आम्ही पहिले साफ करून घेतो जरा जागा. रीलमध्ये म्हणजे माझ्या स्टोरीवरती सांगितलं होतं इंस्टाग्रामवरती की स्वाती आणि साक्षी या दोन पोरी आहेत ज्या आम्हाला प्रत्येक व्लॉगला सपोर्ट करत असतात, प्रत्येक व्लॉगला आमच्या पॉझिटिव्ह कमेंट्स करत असतात. तर मी त्यांना गिफ्ट सेंड करणार आहे. आणि आता वन फिफ्टी के लवकरच आमचे सबस्क्रायबर होतील.
तर लवकर जाऊन ज्यांनी अजून सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आता इथून पुढे खूप सुंदर ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील, शाद लग्नाचे, हळदीचे, मेहंदीचे. आता आज किती मंगळवार, बुधवार, गुरुवार, फक्त दोनच दिवस आहे मध्ये. शुक्रवारी तर लगेच मेहंदी, शनिवारी हळद, रविवारी लग्न, असा प्रोग्राम चालू आहेत. सो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि आता वन फिफ्टी केला पण जे कमेंट्स करतील ना चांगले चांगले, त्यांना आम्ही एक गिफ्ट ठेवलं आहे, जे वन फिफ्टी के सबस्क्रायबर कम्प्लीटला आम्ही गिव अवे करणार आहे. सो तेव्हा नक्कीच तुम्हाला गिफ्ट सेंड करू. तर असेच कंटिन्यू राहा. आणि आजचा ब्लॉगमध्ये थोडंफार शॉपिंग तुम्हाला दाखवेल आणि ह्यांचा भिवंडीला सूट घ्यायला जायचं, सो तो पण तुम्हाला बघायला मिळेल की लग्नाचा सूट कसा आहे आणि हळदीचे वगैरे कपडे कसे आहेत. तर चला मग आता पहिले भांडी वगैरे घासते आणि मग घरी जाते पहिले आणि बाबूला सांभाळते तिकडे जाऊन. थोडंसं मम्मीला पण कामामध्ये असल्यामुळे बाबूकडे पण थोडंसं लक्ष द्यावं लागतं आणि त्याला इकडे ये जा ये जा करायला नको म्हणून तिकडेच ठेवलं आहे. सो मी इथे काम करून जातील आणि मग घरी जाते आता. आई जिथे लग्नाचे मंडपाचे बघा खुर्ची
खुर्च्या आले, टेबल आले गाईस. आणि ना बांबू तिकडे टाकलेले आहे. इकडनं पूर्ण असं गोल मध्ये हळदीचा आपला मंडप होईल. आणि नवरदेव जॉबला गेलाय, उद्या येईल आज रात्री. गाडीचा इथं गाड्या अख्ख्या हटवायला लागेल, एवढ्या गाड्या साईडला केल्या ना तर एवढी मोठी जागा भेटून जाईल आपल्याला हळद करायला. इथे स्क्रीन या हळदीमध्ये लय डान्स केलेला इथे अशी अशी.
आता पण तशीच करणार. चला
आता कशी करणार? आणि रडली पण होती बिचारीची, स्वतःच्या हळदीमध्ये रडत होती, कारण का आई बापाच्या इकडनं जाणार पोरगी आपल्या दुसऱ्याच्या घरी.
आता तर आधीच
सो एवढ्या छोट्याशा मोठ्या घरात अठरा वर्ष वीस वर्ष. आमचं लग्न एस केचा बावीस वर्षामध्येच झालं असेल ना.
हो
बावीस वर्ष फुल एन्जॉय केला आणि आता बाहेर नाही, म्हणजे बावीस वर्ष राजा राजासारखी राणीसारखी जगली बिनधास्त.
फुल एन्जॉय बिन्जॉय नाही केला मी पहिले. मी आताच्या पोरी जसे बाहेर फिरतात तशी फिरायची नाही मी कधीच.
हा तेच ना, म्हणजे तेव्हा एकदम म्हणजे माझ्या पण फिरायला लागली ना.
घर कॉलेज क्लास एवढंच केलं. हां तुमचे उपकार आहेत माझ्यावर खूप, खरंच.
<laughs>
बस
उपकार नाही, म्हणजे एसकेला कुठे पाठवायचे नाही एकटीला असं मैत्रिणीमध्ये कॉलेजला.
मी स्वतः पण जात, आता तरी जाते का?
एकदम एकदम स्ट्रिक्ट होता. आता पण जात नाही. आता बघा ना, मगाशी हिला बोललो चप्पलला घेऊन घे जा, गाडी घेऊन जा, एकटी चालू देते, पण अजूनपर्यंत गेली ना शेवटी नवरा आला तर जाऊ वगैरे.
आता तुम्ही मला सोडता जाते मी. मला एकटी सवय नाही कुठे फिरायची.
चला गाडी आहे का तिथलेली बसलेली ऐकलं
हो चला, तुमच्या पॅन्डीसारखीच आहे लायकीमध्ये.
त्या का मित्राच्या हळदीला जाऊन आलो, ब्लॉग काढला त्याचा पण थोडा.
वाया जाणार आहे तुमच्या.
आज किती दिवसांनी बायको बसली आहे नवऱ्याच्या सोबत ऍक्टिवावर. पहिले अशीच फिरायचो ना आम्ही. आम्ही ना एक अड्डा होता आमचा गाईस लग्नाच्या अगोदर, त्या अड्ड्यावर तुम्हाला नेऊ एक दिवशी. तर ना एसकेला थोडंसं टाइम भेटत आहे रस्त्याने यायची भेटायला मला. आणि इथे दिसते का ती ती बिल्डिंग रिओ रिओ, तिच्या मागे एक जंगल होता तिकडे आम्ही तिकडे तिकडे आम्ही भेटायचो आणि असं बसायचो दोघं बघता एकमेकांकडे.
मी अशी काय फालतू गोष्टी काही सांगू नका.
हक कशी करायची तेव्हा मला तू चिपकून कशी बसायची बस दाखव.
चला तो वॉचमॅन बघतोय.
वाचनच्या आईचा तुला सांग मला चिपकून कशी बसायची, करा बोल चिपकून कशी बसायची,
मला माहिती मी चिपकून नाही बसली, अशीच लांब बसली माणूस बसले म्हणून.
अशी बसायची. आणि पहिल्या भेटीमध्ये एसके एवढ्या लांब बसलेली गाडीमध्ये, काय सांगू तुम्हाला. क्यूट दिसते, माझ्यापेक्षा गोरी झाली एसके.
मला घरी जायचं तर मम्मी जायचं मस्त घातला.
आजारी आहे. चला चहा पिऊ एक तबेला. एस के एक चहा पाजतो. जाऊ दे सर, मध्ये आज जिमला नको जाऊ का? बोल तू, बोल नको जाऊ. तर काही आता एसकेचा ब्लाऊज वर्क टाकलेला, सो फायनली भेटलेला आहे. बघा कसं आहे.
पाहिजे होता ना, सेम टू सेम पाहिजे
हे गोल्डन साडीचा का त्या?
हा, छान वाटेल ना.
हां.
आता गोल्डन साडीसाठी मी शिवलेला ब्लाऊज आहे, तर झालेलं आहे रेडी. दीदीने मस्त केलं आहे. तसं सांगितलं ना, फोटो दाखवलं तसं एकदम सेम आहे. साऊथ इंडियन थोडंसं पॅटर्न आहे हा पण. आणि हा मम्मीचा पण खूप सुंदर शिवलेला आहे, मस्त एकदम.
हम्म.
हा रात्रीचा आहे मम्मीचा. आणि अजून अजून दोन, अजून एक आहे. तर मम्मीचा शॉप कल्याणमध्येच आहे, श्रिया फॅशन स्टुडिओ म्हणून.
कुठे आलो आपण?
एक नवीनच आहे तो पण.
इंस्टाग्राम अकाउंटला पण हाच नाव आहे ना?
हा, इंस्टाग्रामला पण हाच अकाउंट आहे. तुम्हाला पण इथे बघा वर्क ब्लाऊज, वर्क ड्रेसेस किंवा कॉम्बोमध्ये जर तुम्हाला कपलचे शूज हवे असतील तर
कल्याण, डोंबिवली, ठाणा तुम्ही येऊ शकता जवळ ना. लांबून मध्ये भरपूर, आपल्या जवळपेक्षा लांबून फॅन असतात, माहिती आहे का तुला?
आणि ऑनलाईन पण तुम्ही करू शकता. ऑनलाईन बुकिंग तुम्ही ऑर्डर पण करू शकता, डिस्पॅच पण करू शकतात.
साईज फक्त सांगायची रेट.
साईज वगैरे सांगून सुद्धा तुम्ही लांब लांबचे असतील तर बुकिंग करू शकता. सुंदर नेक पॅटर्न केलेत बघा मम्मीने आणि मला माझा खूप जास्त आवडला. म्हणजे हळदीला घालेली हा खूप सुंदर वाटतो.
तर माझा म्हणणं होता का तो गोल्डन नव्हता शिवाय, तुझ्याकडे वर्क केलेला गोल्डन होता.
हा पण तो एकदम वर्क आहे ना, एकदम कधी कधी आपण कलर विसरून.
दुसरा शिवला तर दुसऱ्या साड्याला कामाला आला, असं गोल्डन गोल्डन झाले.
मग हा गोल्डन आहे ना, गोल्डन दुसऱ्या साड्यांवर पण घालता येतो. गोल्डन असे ब्लाऊज आहे कोणत्या पण साड्यांवर घालता येतो. आता समजा अशा कलरची साडी ठीक आहे झाली, त्याच्यावरती तो दाखवतो एक ब्लाऊज. अशा कलरची साडी असेल तरी पण याच्यावरती होईल, असा असतो याचं.
ठीक आहे, मला समजत नाही आता, मग तूच बघ.
हा पॅटर्न खूप तुम्हाला भारी असा साऊथ इंडियन आहे. असा इथून लटकन असते, म्हणजे इथून आणि इथून असं. दादाच्या हळदीला आम्ही विचार करतोय गोल्डन गोल्डन साडी घालायचा.
तू मागे बघ ना, तोच लावलाय मागे आहे ना.
हा तो सेम आहे ना, असाच आहे ना पॅटर्न.
न्यू स्टाईल आहे का
हा तोच पॅटर्न मी सांगितलेला. आणि हे पूर्ण वर्क केलेलं आहे असं. आणि दादाच्या हळदीला आम्ही सकाळी घालणार आहे हा गोल्डन पॅटर्न. आणि रात्रीसाठी पण वेगळं. तर आधी शुभमचं आउटफिट बघून घेऊया.
हे? कोणाचं लग्नाचं म्हणजे दादाच्या का तुझ्या?
हे दादाच्या, हे मम्मीचं लग्नाच्या,
तुझ्या बा दादाच्या लग्नाच्या का माझ्या?
दादाच्या लग्नाच्या, शुभम आपल्या दादाच्या.
आपल्या दादाचं आहे.
हा
ओके.
गोल्डन साडी तेव्हा घालणार आहे ना मी.
हम्म. मग आत्ताचे कुठे?
आताचे मम्मीचे आहेत ना, माझे माझे हा मम्मीचा आहे.
हा, रेडीमेड आहे.
हम्म.
हा पण छान आहे मम्मीचा. आणि हे लटकन लावलेत ना ते साडीची मला वाटतं आहे तसे सेम भेटले.
हम्म. असंच केलं.
छान वाटते, मस्त केलं.
साडी तर मम्मीला दिली आहे मी आधी.
साडी दिली हो, साडीचे मस्त हे केले ते, साडीला पूर्ण असे फ्रील लावले.
दिली आहे हा. खाली.
म्हणजे पट्टा साईडने आपण गेलं तसं.
हा हा
आता आई तुझ्यापेक्षा भारी दिसेल आता.
सुंदर. आणि तिचं इंस्टाग्राम I D आहे श्रिया फॅशन स्टुडिओ, नक्कीच तुम्ही ऑर्डर देऊ शकता.
आहे.
कॉन्टॅक्ट नंबर आम्ही साईडला टाकेलच, सो तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हो.
तर आम्ही चप्पल गेलेलो, एसके चप्पल बघा, डेंग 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 डेंग. एकदा अशीच घेतलेली, चार का पाच इंच घेतले आणि डायरेक्ट स्लिपिंग.
नाही होती मोठी, त्या चालतात ती एकदम हाय नेक्स्ट लेवलची होती.
<laughs> आता मला दिसत नाही.
ते पण ती खूप इंच आहे ना, ह्याच्या डबल आहे ना.
अशी रेड घेतलेली, सहा आहे, सहा सहा इंच आहे ना ती, सिक्स ना.
हा ती किती इंच आहे?
हा सो आता ना एसकेला एक पर्स आवडली, हे बघा आली घेऊन हातामध्ये. कितीला एसके? सात हजार रुपयाला. बोलते घेऊन द्या.
घेईन मी कधी ना पैसे नाही.
ही ही आहे, आहे मोठी आहे, पिंक आहे, ब्लॅकला तीच भारी वाटेल पण. ती कितीला आहे?
दोन हजार.
पाहिल का? दोनच दोनच दिवस बाकी आहे लग्नाला आणि अजूनपर्यंत शॉपिंग चालू आहे.
मोबाईल राहायला पाहिजे बघ, मोबाईल राहत नाही.
आज म्हणजे हा तर मित्राची करून आलोय. उद्या उद्या मेहंदी असेल ना आपली?
कसं ओपन
नाही, उद्या मित्राचं लग्न आहे, परवा मेहंदीपासून प- मेहंदी सात हा लग्न तीन दिवस.
कसं ओपन होईल हे? मी काय बोलते, जर मोबाईल राहिला तर घेऊन येणार आहे.
बघा
नाही राहणार असं वाटतंय मला.
काका डिस्प्ले फुटणार नाही ना? बोलते पर्स घ्यायची पाच हजार सात हजारची पर्स एवढीशी, बोलते इकडेच बसेल. बस बस हा, बस ना मग.
सात नाही आठ हजारची आहे. ते बोलले आमचे पर्स कलेक्शन तिकडे आहे, तिकडे एकदम बघून येऊ. घरी आहे ती ब्लॅक कलरची आहे आणि ब्लॅक कलरच्या ड्रेस वरती ब्लॅक कलरची पर्स घेऊन काय फायदा आहे का सांगा मला.
<laughs> पिंक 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 डायमंड.
पिंक कोणी घेतं का? मी चप्पल घेतली एवढी सिल्वर.
तू तो पर्स घेऊन मोबाईल ठेवणार ना, मी मी सांभाळतो ना मोबाईल तुझा.
मी सांगते तुम्हाला, हे बघा, मी फक्त लेहंग्यावरती कानातले आणि चप्पलच घालणार आहे, ते तर दिसले पाहिजे.
<laughs>
ते समजा ठीक आहे, ड्रेस टाक मी चप्पल गेली निघून, पण पर्स तर दिसली पाहिजे.
अरे चप्पल निघून गेली तर मग घेतली का एवढी महाग अगोदर? चार हजार चप्पल घेतली बस.
अरे असं बाय करून बसेल तेव्हा दिसेल ना.
नाही नाही बस बस बस. कार म तुझ्या कार मध्ये आणतो, कार मध्ये सोडतो, चल.
पण चप्पल चप्पल घ्यायला पर्स घ्यायला चला, नाही तर मी येणार नाही.
<laughs> सॉरी सॉरी, मी बूट नाही घेतले.
मी जिंकला नाही, हळदीला नाही सोडणार. हा.
<laughs> घेतली का पर्स?
जी होती मनात ती आणली घरात. चला
चला, जी होती मनात आणली घरात, घेतली पर्स, रडायला लागलेली. आजकाल पुढे जाऊन रिटर्न आलोय. चला जाऊन दे बोलला, आता लग्न आहे बोललो, एकदाच खर्चच खर्च.
तुम्हाला माहिती आहे का,
आईला कपडे तर दहा हजारचे झाले, पण पर्स आणि चप्पल तर दहा वीस हजारचे व्हायला लागल्या.
तुम्ही कसं शूज कलेक्शन होते, आम्ही पर्स कलेक्शन करतोय.
हा कर ना शोकेस केला, भारी पर्स कलेक्शन आपल्याकडे, माहिती आहे तुला, चांगलं आहे.
मी ठेव
चाललो एसकेने साडीवर कोणची घातली भारीवाली. सो मित्राचं लग्न आहे, तर चला पटकन, लेट झालं लग्न तर लागलं, मग फोन आलता, मग ट्रॅफिकच एवढी बघा ट्रॅफिक, त्याच्यामुळे लेट झालं, स्लो स्लो चाललोय. आता पोचूया. बाबूला घेऊन चाललोय लग्नामध्ये. काल हळदीला गेलतो, आज एसकेला घेऊन चाललोय लग्नामध्ये. ढिंचिक डिकचिक काल काल खूप धमाल केली हळदीमध्ये एसके. आता शुभमच्या हळदीमध्ये पण मग धमाल करूया, नाचेंगे गाएंगे पेएंगे. बाबू आपण दोघं सोबत डान्स करूया काहीतरी. सो आता लग्नाला आलतो. वा हा
काही हे बघा, ही जे चक्र आहे ना, आम्हाला पुस्तकामध्ये शिकवायचे. आधी आपण माकड होतो, म्हणजे आपला जो जन्म ना माकडाचा होतो पहिले, नंतर ना असं जरा असं असा जन्म झाला, <laughs> नंतर ते हातामध्ये अवजार घेतले म्हणजे आपण आदिवासी होतो, नंतर मग जरा शेतकरी झालो, नंतर मग शेती करून आता कम्प्युटरवर बसलोय.
माहिती. यार.
म्हणजे आता
वाव, टाळ्या.
अभी कली कलियुग में हम लोग.
कुठे चालले?
आता चाललोय आपण प्लास्टिक घ्यायला, साडी कवर घ्यायला आणि घराला तोरण घ्यायला.
उद्या
चलो
फायनली चलो.
मेहंदीचे कोण पण बघ, पाच सहा घे.
सरको. तुम्हाला येते का फुटबॉल बिटबॉल?
सो गाईज आज मेहंदीचा प्रोग्राम आहे आणि आम्ही जरा बाहेर गेलतो, तर आता आम्ही सामान गेला, सामान घेऊ आणि मग पूर्ण कम्प्लीट करू.
गेलेलो शॉपिंग वगैरे केली बाजारामध्ये आणि आता ना मेहंदीचं आउटफिट घातलंय, मागे थोडंसं डेकोरेशन पण केलंय. बॉईजला करत नाही माहिती आहे, पण थोडंफार आम्ही घरामध्ये डेकोरेट केलेलं आहे. आणि मेहंदी काढायचं फंक्शन चालू आहे, सगळे मेहंदी काढतात. आणि आमची मेहंदी आर्टिस्ट नेहमीची आलेली आहे संस्कृती. आता ती काकीच्या हातावर तर मस्तपैकी काढून झालेली आहे. आणि काकी मेहंदी दाखव, दाखव काकी.
ए अरे, हिला घे पटकन. कुठे तू? काहीतरी खाऊन घे पटकन.
तर आता मी मेहंदी काढायच्या आधी खाऊन घेते आणि मेहंदी काढते. हा
नंतर मग तिला कटाळा यायचा.
सो गाईज फायनली माझी पूर्ण मेहंदी कंप्लीट झालेली आहे. आणि आमचा बाबू बघा कसं दळण जातोय. बाबू घ्या साई बाई ग बाई बोल ग आजी, बोला आता. आजीला तर पाणी पिऊन द्या, मग आजी गाणी बोल. तुम्हाला दाखवते एक मिनिट मेहंदी.
आय अंबुबाईनो तुम्हा येते का फुलं? अगं बाई, चालले का तुमचे?
ठीक आहे ठीक आहे, बोलू शकते. तर पूर्ण मेहंदी कंप्लीट झाली आहे. आता ना थोडंसं मी निंबू पाणी लावेल आणि ना पुन्हा रिमूव्ह करून टाकेल आणि बाबूला झोपवायला.
फक्त दोन रेषा मारायचं.
आली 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 हो बाई.
अरे कुठे कुठे आली?
चल चल, दूध भरून देते का कुठे?
साईडला आली.
ऐ
झालं थांब.
त्या डबा कुठे? डबा
तर आता मम्मीची पण मेहंदी झाली आहे. मम्मीची पण ऑलमोस्ट कंप्लीट झाली.
मस्त काढली.
खूप छान काढली मम्मीची पण, मस्त नाजूकमध्ये डिझाईन. बाबूचं काहीतरी वेगळंच चाललंय. काल काल कालच बोलते, सॉरी, सकाळी जो उठला ना एक वाजता, तर आज किती वाजले बघा, साडे अकरा वाजले, तर अजून झोपायचं नाव नाही. आणि हे गेले क्रिकेटला, आजी झोपली आहे. आता Shubhamची मेहंदी बाकी आहे लास्ट नवरदेवची. पप्पा तुम्ही
मी नाही काढत.
काय काढा
देऊ का जेवाय देऊ का तुम्हाला?
थोडीशी काढायला लागते ना गोल गोल.
होय,
गोल गोल
जेवाय देऊ?
काय
भाजी भात
सेम ठेवणे मम्मीची.
कुठली भाजी?
पापड लोणचं.
हा बरं आहे.
अहो, भाजी कुठली?
पापड, लोणचं,
Shubham ए
पापड, लोणचं, चटणी.
कोथिंबीर, खोबऱ्याची चटणी, खोबऱ्याचा गोटा, मसाला, मीठ, साखर, अं, तेलाची डबी, सगळे जेवायला. काय सांगा बरं, काय सांगा.
भाजी कुठली ते सांगा.
भाजी नाही विचारायची, भाजी आहे जी आहे ती खायची भाजी.
मी जेवलो, मी जेवलो मग.
थांब थांब, पिऊ आल्यावर हे प्रश्न विचारतो आम्ही काय भाजी जेवायला.
भाजी ना
अरे ते शेंगा एवढ्या खाल्ल्या, शेंगा झाड ना पोटामध्ये कालपासून परवापासून.
जा. बोलली थार आता थार दिसत नाही आणि रेंज रोवर कुठून आली?
हे बघ, अंग टाकून दिलं लगेच गाडी बघून. अरे गाडी बघून अंग टाकून दिलं याने लगेच.
चल रेंज रोवर मध्ये झोपून आणते तुला.
चला आज मम्मा रेंज रोवर चालवणार आहे.
गाऊनवर नाही, मग उद्या चालवेल. ऐक, उद्या किती काम आहेत. उद्या केटीला तुम्ही फोन तरी केला का त्याला गेट सजवायचंय म्हणून?
बाई, सगळं आज दोन बाकी आहे. उद्या बघ केवढे घाई
मला तो काय नाही बोलतात भेंडीचा गेटचा मी बघतो, तुम्ही जा.
बिंदी नाही, काय नाही.
दोन लाख लोक येतील, त्याला बोल लवकर येऊन गेट सजव.
दोन लाख लोक येईल.
हा दोन लाख सुरू करायचे कार्यक्रम आपले.
दोनला लवकर लोक येतील. हे काका, हे बघ ना कसं याला काय करणार ना तो.